नमस्कार. बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी भाजप आमदार सुरेश धस यांनी अत्यंत आक्रमक भूमिका घेतली आहे, ज्यानंतर आता या प्रकरणात SIT स्थापन करण्यात येणार आहे. याच दरम्यान सुरेश धस यांनी एक मुलाखत दिली, ज्यामध्ये त्यांनी थेट मंत्री धनंजय मुंडे यांच्यावरच हल्ला चढवला आहे. बीड जिल्ह्यात जे गुन्हे घडत आहेत त्याला वाल्मिक कराड जबाबदार असल्याचं म्हणत सुरेश धस यांनी थेट धनंजय मुंडेंना निशाणा साधला आहे. एवढंच नाही तर ते पुढे म्हणाले की राज्याचे मुख्यमंत्री फडणवीसांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की मी कोणालाही सोडणार नाही. जी मागणी केली आहे SIT नेमताना IG स्तरावरील अधिकारी असावा ही मागणी मी केली होती. धनंजय मुंडे साहेब अजून 54,000 फुटावर आपलं विमान असताना, म्हणजे विमान जे आहे ते 54,000 फुटावर आहे. तसं मला वाटतं की धनंजय मुंडे साहेबांचं विमान हे 54,000 फुटापेक्षा 1,08,000 फुटावर गेलं आहे. माझी अजून त्यांना विनंती आहे की धनुभाऊ तुम्ही असे नव्हते हो. आता तुमचा जो झालेला आहे उद्योग, तुम्ही पालकमंत्री झाले काय किंवा आणखी कोणी काय झाले, काय फरक पडणार आहे? तुम्ही जे पालकमंत्रीपद भाड्याने दिलं त्यामुळे तर हे उद्योग झाले ना. मागच्या 5 वर्षामधला काही काळ जुलै 2022ला सरकार आलं आणि त्यानंतर अजितदादा सरकारमध्ये आले. त्या मधल्या काळातील सावे साहेबांचा काळ सोडता मागचे 5 वर्षे तुम्ही पालकमंत्री आहात. पालकमंत्रीपद तुम्ही भाड्याने दिलं. या आकाकडे या आकांनी काय काय उद्योग केले तुम्हाला माहिती आहे का? तुम्हाला बहुतेक सगळंच माहिती आहे, पण तुम्ही दिसत असून आंधळ झालात. अजूनही तुम्हाला कळेना. तुमच्या अंगातील उन्माद गर्व जो अजूनही खाली आलेला नाही. तुमचं विमान थोडंसं खाली उतरून बघा. गोपीनाथ गडावर जो मुंडे साहेबांच्या जयंतीच्या कार्यक्रमानंतर काय बोलले होते ते एकदा दाखवा. त्या कार्यक्रमानंतर धनंजय मुंडेंची भाषा, ते कोणत्या उन्मादामध्ये मस्तीमध्ये बोलतात हे त्यांचं त्यांनीच तपासावं. ते काय बोलले, कोणत्या जिल्ह्यात अशी घटना होत नाही. राज्यात वेगवेगळ्या जिल्ह्यात अशा घटना घडतात, किडनॅपिंग होतं, खून होतात, देशभरात असं होतं. तुम्ही उन्मादात बोलला. तुमचं जे 60,000 फुटावर जे विमान गेलं आहे धनुभाऊ, तुमच्या पाया पडतो, ते थोडं खाली आणा, थोडं शांत व्हा. तुम्ही कसं वागताय, काय वागतायत, तुमची माणसं कशी वागतायत, तुमचे हे जे आका आहेत, आकांनी काय काय केलं ते 28 तारखेला सांगू. सगळ्या दुनियेला आका माहीत झालाय. वाल्मिक अण्णा आका, अहो या सगळ्या दुनियेला कळले आहेत ते आका. मी पण नाव घेतो आता, असं म्हणत सुरेश धस यांनी आता धनंजय मुंडे यांच्यावर निशाणा साधला आहे.